हॅलो नमस्कार, मी मनोज Khedyatle Yede चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मयूर आणि मी आता झाले घरून जेवण वगैरे करेल, आता वावरात आले. आता वाजले रातचे किती वाजले मयूर? आता वाजले रातचे नऊ. आता आले वावरात, म्हणजे सगळ्याकडे एकदम बेकार अंधार आहे, थोडाफार जीव पण घाबरतोय, पण आम्ही कामासाठी आले. ते गव्हाचा भुसा आहे ना, तो बायना आहे, म्हणजे वावर नागर नाही म्हणून. तर चला दाखवतो तुम्हाला व्ह्यू पण तो वावराचा पण. हा पा असा भुसा पडलाय तो, म्हणजे गहू काढी सणाचा भुसा उरलाय ना, तो पेटवणार आहे. हे काम मयूर गायरा भारी करतो, पण आज मी न सुरुवात केली, म्हणजे मयूर आग लावायचे काम गायरा भारी करतो, पण आता मी न सुरुवात केली. एक पेटवली ना, एक रँक पेटवली, पुरे एकदम भारी पेटत जातात ते. चला मयूरला पण काम लावतो मी. मयूर कसं मोबाईल पकडीसून व्हिडिओ काढतोय, मयूर पण काम करतोय. आता व्हिडिओ बंद करू आम्ही, मोबाईल साईडला ठेवता, म्हणजे मयूर पण काम करू लागेल, लवकर घरी जावे. काल जी रात्रीचे बारा वाजे गेले ते आम्हाला, अर्ध वावर पेटवलं होतं आमना, आता अर्ध बाकी आहे. चला मग फटाफट काम करू. का बा असं टाकणं पडतंय का बा की ते बयत नाही ना, त्याच्यामुळे बाकी कचरे उचले इकडे टाकलं की एकदम भारी बाईचा. हे पा, हे दोन दोनच राईंग घिसन जाता, एक मयूर सांभाळतोय, एक मी, कारण की आग येते काही पण झाला तर, आणि हवा पण चालू आहे थोडीफार, तर म्हणजे कसं कंट्रोल नाही होऊ शकत आमच्यांना, म्हणून जास्त नाही पेटवताय आम्ही, थोडं थोडं दोन दोन राईंग. मयूर तिकडे सांभाळतोय, मी इकडे. हे पा इकडे चट जाणं आहे ते शेवटपर्यंत, म्हणजे ध्यान ठेवणी पडते, नाही तर आजूबाजूला बाकी लोकांचे पण पीक आहे अजून, विनाकारण काम वाढून जाईन अजून, त्याच्यामुळे ध्यान ठिसन करणं पडतं. तिकडे मयूर आहे, मयूर तिकडे पाहिजो.
पाहिजो मयूर तिकडे हो, जास्त नको बाऊ देऊ. तो बा तिकडे मयूर, मी इकडे. चला मी पण मोबाईल ठेवतो, म्हणजे कसा ध्यान ठेवणी पडते. ते हवा येते ना, हे फक्त दोनच पेटवले होते, ते पा तिकडे केवढं वाढत जात आहे ते, ॲटोमॅटिक पेटतंय ते हवेनं. हे पा आता ही आडी ना, ही आडी एकदम बेकार हुडा होता त्या भुशाचा, ते एकदम कंट्रोलच्या बाहेर आग झाली होती ना, हवा पण आली होती, माहीत एकदम लाईट लागले होते माझ्या कंट्रोलच्या बाहेर. पप्पा तिकडे पेटवत होते, पप्पांना इकडे बोलवलं, माझ्याकडून कंट्रोल होत नाही म्हणून ते आले. ते आले ते एकदम अचानक थोडी हिंमत, म्हणजे ते सांगता नाही का प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन पप्पा ते आले म्हणजे एकदम हिंमत आली. तेव्हा ती इकडे येते, ते तिकडे भेटवत आहे, इकडे मम्मी आहे, तिकडे मयूर आहे, आणि हे इकडे मी ध्यान ठेवतोय, तिकडे पप्पा, तिकडे साईडला मम्मी, तिकडे मयूर, कारण त्या साईडने बाग आहे, बागामध्ये कोल्ली पत्ती पण आहे थोडी, आणि इकडे साईडले या वडांच्या तिकडे मक्याचं शेत आहे आणि असंच गव्हाचा भुसा आहे. आणि इकडे मम्मी आहे, इकडे कांदा आहे लावलं, त्याच्यामुळे थांबणं आहे. चला मग शुभरात्री. आता वाजले रातचे साडेदहाच्या आसपास टाईम झाला आहे. मयूर झोप लागते की नाही? चला मग मला पण गैरी झोप लागते आता. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पूर्ण ब्लॉग बघितला म्हणून धन्यवाद. चला शुभरात्री मग.